नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educareमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना MBBS, BDS, BMS, BHMS तसेच फिजिओथेरपी व ऑक्युपेशनल थेरपी या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आज रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख आहे. या ठिकाणी आपण हा महाराष्ट्र शासनाने दिलेला शेड्यूल पाहू शकतो. ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते या कोर्सेससाठी 17 ऑगस्ट 2024 रोजी सुरू झालेले होते आणि आज म्हणजेच 23 ऑगस्ट संध्याकाळी 8 वाजेपर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन आणि फीस पेमेंट करू शकतात. खाली तुम्ही पाहू शकता, विद्यार्थ्यांना रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत पेमेंटसाठी वेळ देण्यात आलेला आहे. तसेच कलर डॉक्युमेंट जे काही तुमचे अपलोड करायचे आहेत ते तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत करू शकता. तर अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील 85% स्टेट कोटाचा शेड्यूल होता. ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना हे रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी असेल. जर तुम्ही हे रजिस्ट्रेशन केलं नाही तर तुम्ही या कोर्सेसच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकणार नाहीत. त्यामुळे जर अद्यापही कोणत्या विद्यार्थ्याचं चुकून रजिस्ट्रेशन राहिलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपापले रजिस्ट्रेशन करून घ्या, कारण डेट एक्सटेंड होणार का नाही या संदर्भाने आपल्याला सांगता येणार नाही. अगोदरच काउन्सिलिंग प्रोसेस फार डिले झालेली आहे, त्यामुळे तुम्ही निष्काळजीपणा करू नका. जर तुमचं रजिस्ट्रेशन राहिलेलं असेल तर लवकरात लवकर तुम्ही रजिस्ट्रेशन करून फीस पेमेंट करा व जे काही डॉक्युमेंट तुमच्या कॅटेगरीसाठी लागू आहेत ते डॉक्युमेंट तयार करून अपलोड करा. रजिस्ट्रेशन संदर्भाने तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educareमध्ये Paid Counseling join करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत सर्व प्रोसेस Balaji Educare पार पाडली जाते व विद्यार्थ्याचं ॲडमिशन मार्गी लावलं जातं. ज्याही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहेत किंवा राहिलेले आहेत असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये Paid Counseling join करू शकतात. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना Balaji Educare आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने माहिती दिली जाईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ही छोटीशी अपडेट तुम्हाला शेअर करायची होती की ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशनचा आज शेवटचा दिवस आहे. जर चुकून कोणत्या विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन राहिले असेल तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. यापुढे आता आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भाने माहिती घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच या अपडेट्स जर तुम्हाला व्हॉट्सॲपवर हव्या असतील तर तुम्ही Balaji Educareचा व्हॉट्सॲप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपला व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.